तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. सकाळ सकाळ चालू झाला आहे स्वयंपाकाचा बेत. आज भाजी करायला लागली तनुजा. भाजी वांग्याची. वांग्याचीच आहे ना?
हा.
बाहेर पाऊस चालू आहे, पहाटेच पाऊस चालू झाला आहे पाच वाजता.
झाला.
सर सकाळ सकाळ चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आहे वांग्याची भाजी. आज शनिवार आहे, लेकरं जाणार आहे ती शाळेला, त्याच्यामुळे वांग्याची भाजी चालू झाली.
भरलं वांग.
भरलं वांग एक नंबर.
हम्म. एक नंबरच लागतं.
हम्म. बाहेर चालू आहे पाऊस. पहाटे पाच वाजल्यापासून पाऊस चालू आहे आणि अजून बी चालूच आहे पाऊस. बरं झालं तुरीचं पाणी द्यायचं वाचलं, कांद्याचं बी सुद्धा उगवून येईल. ड्रिपने सगळीकडे पाणी पडत नव्हतं, पाणी सगळीकडं पाऊस सारखा झाला.
आता ढोढो पाऊस झाला की त्यातनं त्यातनं ढोढो पाऊस झाला की.
आ हां, पण आता क्षितिजचं शाळेत जायचं वांदं झालं, त्याला हेलिकॉप्टर बोलवतो आता.
हम्म.
जाऊ दे, चला असू दे, हेलिकॉप्टरमध्ये बसून जा आपलं बाट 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 बाट.
हा.
हां, आईची मुलाला ट्रेनिंग द्यायचं चालू आहे. मग वांगी पण ट्रेनरने शिरलेत. ट्रेनर म्हणजे नेमकं कोण बरं? ट्रेनिंग देणारा ट्रेनर असतो. नाही नाही, ट्रेनरने नाही चिरले, शिकाऊ विद्यार्थी आहेत आमचे हे पुढं बसलेले.
बस बस बस. ती म्हणते आता पाणी कशाला वतलं, भरलं वांग कसं व्हायचं सर.
ते पाणी आटणार की.
शिजाय नको. सर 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 शिवदी जा.
आईचा जन्म गेला भाजी बनवण्यात.
हा, आता मला शिकवायला लागला.
मग आमचा बघा क्षितिज एक नंबरचा कुक आहे बरं का, कसा निष्ठायला लागला बघा हळूच, <laughs> त्याला कसं तरी वाटायला लागलं. भाजी झाली करून आता सुचिता लागली आमची चपात्या लाटायला.
भाजीला बापू मदत करतो चपात्याला.
सुचिता सुचिताला चपात्या जमायला लागल्यात चांगल्या, पण ते थोडासा नकाशा तयार होतोय त्याचा, म्हणजे भारताचा.
हम्म.
गोल होते ते पण जाड पातळ होते.
हां, भारताचा नकाशा तर नाही ना होत तयार? नाही नाही नाही,
आता ही गोल हुंडा केलाय बघ.
हा.
जमतंय जमतंय. काल तुझ्या हातच्या भाकरी खाल्ल्या, चांगल्या गेलत्या का त्याने भाकरी?
काय करू?
कोट कोट घे.
न न तुम्ही राहू द्या तुम्ही.
बाईला वांगे राहू दे नुसते.
मला वांगी पाहिजे.
घेतलं कुटकुट. अरे तिच्या डब्यात बघ नको तोंड घालून, <laughs> तिची तिला घेऊ दे.
घे तुला दे, तुला दे घे.
तुला घ्यायला कोण नको म्हणले का?
मला वांग पाहिजे होतं. नाही तुम्ही तो न तुम्हाला नाही पाहिजे.
घे मग दे. नसू दे घे आम्ही
नसू दे, आम्ही दुधाबरोबर खातो. घे. अरे आदळा आदळी कर नको रे.
कुठं बसलाय पडला हो.
यायचं मला.
हा कार्यक्रम आम्ही सहक्षेपित केला. हे आहे आकाशवाणीचं पुणे केंद्र. मध्यम लहरी तीनशे अठ्ठ्याहत्तर अंश सात आठ मीटर्सवर.
एकदा
हॅलो, हां बाबा बोला. अहो किती वेळ झाला फोनची वाट बघतेय मी.
ए झालं का तुमचं?
हॅलो, हा नमस्कार.
नाही.
हां जावा मग, चला चला पटा पटा पटा.
अहो मी या आजोबांच्या फोनवरून फोन लावला आहे. अहो ते बराच वेळ झाला.
पहाटे पाच वाजता उठलो तरीसुद्धा थोडी भिजलेलीच होती.
कपडे भिजले.
आणि चालू आहे आता ह्याला गरम करायचं. ओली कपडे कधी पावसाळ्यात घालायचे नाही, ते लक्षात असू द्या. तर मी आलो घरावर. घरावर यायचं कारण बी तसंच आहे. तुम्हाला सांगतो आबाळ गरजायला लागले जबरदस्त. आणि तुम्हाला दाखवतो मी कसा निसर्ग तयार झाला आहे, म्हणजे वेगळंच वातावरण आहे. हे बघा, हे पूर्ण पाऊस जोरात चालू आहे. इथनं साधारणतः तीन किलोमीटरच्या पुढं पाऊस असा तुफान चालू आहे की नावच काढणार. आबाळ गरजतंय. हे असं पाऊस इकडंच यायला लागलाय असं वाटतंय मला. काय होतंय काय की मग परत गाडी बाहेर निघेल का नाही मला शंका आहे. कारण की झालं तर काय की तात्यांना आज न्यायचं होतं परत दवाखान्यामध्ये, पण आईनेच मला फोन केला नाही, कारण की तिला माहीत होतं रात्री भरपूर पाऊस झाला आहे, गाडी काही इथनं निघणार नाही. त्याच्यामुळं तात्यांना आई एसटीने गेली दवाखान्यात. म्हणजे तात्यांना आज बरं वाटतं एकदम, पण तरी पण आज डॉक्टरांनी एकदा बोलवलं होतं. म्हणलं ठीक आहे या जाऊन. तर गेले आज तात्या एसटीने गेले. आणि मला आईचा फोन आला होता की संध्याकाळी परत उशीर होईल, न्यायला ये. मग मला आता गाडी बाहेर काढून ठेवली तर बरं वाटतंय, पण गाडी नाहीतर मग गाडीचं मडगाड काढावं लागेल. गाडीचं मडगाड काढून गाडी जाईल. पण मडगाड काढल्यावर एक अडचण अशी येते की पुढच्या चाकाचं जे शिंतोडं आहे का ते सगळं अंगावर उडतं. आणि असा सगळा निसर्ग इकडं. पाऊस चालू आहे बघा समोर. झालं, पाऊस जवळ आला. पण वाऱ्याने जर का मनात आणलं तर पाऊस इकडं येणार बी नाही, कदाचित येईल येईल बी, काय सांगता येत नाही.
इथं रेल्वे लाईनला पाऊस आला की गाडी गेली गेली की
जवळ आला म्हणजे इथनं गेली मग येतेली आता लेकरं येतेली आता.
चालत यायला पोर भिजते ती.
दिसते ती नाही का? मला वाटत नाही इकडे येईल म्हणून.
पाऊस
एक किलोमीटरवर आलाय आता. मग दोन तीन किलोमीटर दिसत होता, आता एक किलोमीटरवर दिसतोय.
अहो लगेच येतोय आता, त्याला काय वेळ लागतो का?
हां बघा पाऊस जवळ जवळ आला बरं का. समोरची मेंढर पळायला लागली, म्हणजे घराकडं निघाली वडीनं, चिखलात परत रान तुडवायचं. आणि क्षितिज आणि सुचिता पण दोघं पण आले, ते पळत पळतच आले ते ती सुद्धा. तर येतील आता. पाऊस ही गंमत करत असतो, ही गंमतच असते बरं का एक प्रकार. जेव्हा मेंढर पळाली आणि इकडं क्षितिज आणि सुचिता पण पळाली, जवळ आलाय पाऊस एकदम जवळ. कुत्री लय नाचते ते आपल्या ह्याच्यामध्ये. हे आपण लावली ती कमळाची रोपं.
आली का पोरं?
हा आली की आता चिटकली चांगली. आता वाट बघतोय थोडीशी मोठी झाली की ह्यांना दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करायचं.
ए चला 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 लवकर.
ए पाऊस आला चला, पळत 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 दम भरला.
लय पळत आली ते. अहो
हा तिला एवढं पळायला जमत नाही ना. पाऊस मग दोन तीन किलोमीटरवर आला, आता शंभर मीटरवर आलाय, म्हणजे जवळच आलाय.
नाही ती सरळ गेलाय पाऊस, वारा सरळ आहे.
कदाचित येईल बी आपल्याकडं, नाही तर येणार बी नाही. तो का ही समोर दिसतंय का, ही पाऊसच आहे बघा.
आपल्या काय पण पाय गेली का काल त्या रानात पाऊस आहे.
हा हा आपल्या आला पाऊस आलाच, वारा घातलं दादा.
हा वारं घातलं.
त्या दिवशी छत्री अशी उलटी केली होती, उलटीच झाली होती. वाऱ्या वाऱ्याच्या दिशेला छत्री करायची असते. तू नव्हती का नेली छत्री का?
नेली गे.
हा
काढायचं कोण?
का रे? हा नेमकं लेकरं यायला आणि पाऊस यायला गाठ पडली. आता तुम्हाला दाखवतोच मी आता.
लय पळत आला.
आलाच रप रप वाजायला लागला. ठीक आहे, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला. गट्टू गुड बॉय. मैना ये ये. मैना नाही येणार इथं, कारण इथं सगळी माणसं आहेत. स्वामी आपला बांधलाय तिकडं,
तिथं पण कवा यायची नाही.
सीताफळाला टाइम आहे. हा जोरात आला पाऊस आता.
आम्ही दादा लय पळत आलो असतो, नाही तर भेटलो असतो आम्ही.
हा पाऊस काय म्हणला?
मामा म्हणलं तरी
हे पाऊस कसला आला जबरदस्त, तो समोरचं काय दिसा नाही,
मेंढरे पळत किती.
मेंढर पळत निघाली. ठीक आहे, बघता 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 पाऊस आला. ए इकडे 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 चला. धुवाधार बारिश.
आपण काय केलंय आता, गावात जायचं अडचणच आहे. गावात आईचा फोन आला होता मागाशी. आई म्हणली एका टमटमवाल्याला फोन करून सांगितलं की बाबा न्यायला ये म्हणून, थोड्या वेळाने सांगाल मला. जर टमटम नाही मिळालं तर आपल्याला गाडी क चिखलातनं बाहेर काढायची आणि आईला तात्यांना आणायचं. तवर तर टमटम भेटेलच असं वाटतंय मला. म्हणे पाण्याची पण अडचण होती. मग पाण्याची अडचण सॉल्व कशी केली आपण, काय केलं, वर आपलं जे जिना आहे का, जिन्याचं वरचं जे छत आहे का, त्या छतावरून जे पाणी पडतं का, ती पडलेलं पाणी आपण <coughs> एका बादलीत धरलं आणि बादलीतनं परत ते हंड्यात घेतलं आणि ते गरम करायला ठेवतोय आपण पाणी. चांगलं उकळायचं ह्याला पाणी. उकळायची पण गरज नव्हती बरं का, पण ते स्लापवर पडतं ना सुरुवातीला, मग स्लापवर पडल्यामुळं मग ते असं वाटतं की उगं दूषित. मग त्याच्यापेक्षा म्हणलं तसं मनात यायला नको काय, म्हणून उकळायला ठेवलं. उकळून घेतलं चांगलं खळखळखळ की एकदम निर्जंतुक होणार पाणी. आणि आपला आजचा दिवस उद्याचा दिवस दोन दिवस तर जाणार ह्या पाण्यात एवढ्या, कारण की एक हंडा, एक बादली आणि एक मोठं पातेलं भरून ठेवलेलं आहे. आणि हिने इकडं चालू केलं आता
रात्रीची तयारी
रात्रीच्या जेवणाची तयारी. घेवड्याच्या शेंगा. घेवडा लावलाय का ग आपल्याला?
लावलं की.
लावलाय ना, बरं
हम्म. घेवडा पावटा सगळंच लावलंय.
लावलाय का? तर झाली आपली तयारी. आपण चाललो आता कुर्डवाडीला. गाडी जाताना जाईल कारण की पाऊस पडतोय टिपी टिपी टिपी. मातीमध्ये पाणी असलं ना मा माती टायरला चिटकत नाही. पण जर पाऊस उघडला माघारी येताना आणि मातीतलं पाणी निघून गेलं म्हणजे खाली गेलं तर मात्र चिखल लागणार. काय असेल ते असेल, बघू पुढच्या पुढं. आपण निघालो आता कुर्डवाडीला. जवळजवळ आली कुर्डवाडी आता. पाऊस बारीक चालू आहे पण रेनकोट घातल्यामुळे जरा बरं वाटलं. पूर्ण जे पावसाचा थेंब येतात का डायरेक्ट तोंडावरती येत नाही. ते उजेड आहे अजून, लवकर माघारी जातोय ती एक बरं आहे. आम्ही आलो घरी. आहे ग ड्रम आतमध्ये आहे का कधी पाण्याचा? पाणी घेऊन जातो जाताना. हम्म हां आलो आता, रेनकोट काढला, कपडे कोरडी वाटली, बरं वाटलं. नाही तर अशा दिवसामध्ये जर का कापडं जर का ओली असली तर मग काय खरंच नाही बघा. ओली कापडं घालून बी चांगले नसते ती. मग ते कसं होतं, फंगल इन्फेक्शन व्हायची भीती असते, मग ते परत त्रासदायक ठरतं. चालू आहे ते भाकरी ह्याच्या. तर जेवण करून घेऊ मस्तपैकी गरमागरम. आज भाजी काय करणार आहे? घेवडा आहे का?
घेवडा निवडून तर ठेवलाय बघा, मग आता बघू आता.
घेवड्याची भाजी आहे कर, घेवडा कर, काय अडचण नाही.
नाही ना
हां घेवडा पर सगळ्यांना, हां पुरल सगळ्यांना काय.
भरपूर आहे की.
होय होय होय.